नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. kalyanमध्ये एका मराठी माणसाला झालेल्या मारहाणीचे पडसाद थेट विधानसभेपर्यंत पोहोचले आहेत. म्हणजे मराठी माणूस म्हणजे मराठी माणसाचा सेन्सेक्स वाढलेला दिसतोय. मराठी माणसाला मार पडला आणि आरडाओरड झाली आणि ते मुद्दा थेट विधानसभेत पोहोचला आहे. चर्चा होत आहे, परंतु ही काय पहिलीच घटना आहे अशी नाही. मागे एका अशाच एका गिरगावमध्ये एका अमराठी माणसाने असा उपद्व्याप केला होता आणि मनसैनिकांनी त्याला जाऊन प्रसाद दिला. परंतु या अशा घटना घडत असतात. साऱ्यांच्याच नशिबी न्यूज होण्याचं भाग्य नसते. साऱ्याच घटना बातम्या होत नाहीत, ते दबून जातात, ते मोहल्ल्यापुरते. पण ही घटना गाजली वाजली आणि विधानसभा चालू आहे. बाहेरून आलेले सारेच लोक, अमराठी लोक बाहेरून आलेले, उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल, सारेच महाराष्ट्र द्वेषी आहेत, मराठी द्वेषी आहेत अशातला भाग नाही. त्यातही काही चांगल्या शक्ती आहेत, चांगले लोक आहेत, त्यांनी इथली मराठी संस्कृती स्वीकारली आहे. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच भाषेत बोलायचं झालं तर काही नमुने मात्र माज आल्यासारखे वागतात. आता हे जे प्रकरण आहे kalyanचं, कोणी शुक्ला नावाचा कोणी आहे, तो जिथे राहतो त्याच्या बाजूलाच एक मराठी कुटुंब आहे. तर या शुक्लाच्या पत्नी दररोज धूप लावते, धूप जाळते, त्या धुपाचा धूर येतो. तर मराठी माणसाकडे, मराठी कुटुंबाकडे काही म्हातारे लोक आहेत, काही मुलं आहेत, दम्याचा त्रास होतो, काही ना श्वासाचा त्रास होतो. कुठल्याही सोसायटीत राहताना काळजी घ्यावं लागते की आपल्या वागण्याने इतरांना त्रास होतो का. हे धूप जे आहे, हे धूप <laughs> त्याचा होणारा धूर, त्या धुरातून भांडण झालं, मारामारी झाली. प्रकरण पोलिसांमध्ये, नंतर थेट विधानसभेत पोहोचलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की बा अन्याय, मराठी माणूस अन्याय सहन करणार नाही, मराठी माणसावरचा अन्याय सहन होणार नाही. आपल्या महाराष्ट्राचं मराठी सरकार गेली कित्येक वर्षे हीच भाषा बोलत आलं आहे की अन्याय होऊ देणार नाही, पण अन्यायच होत आला आहे. मराठी माणूस मारच खात आला आहे, मराठी माणूस मारच खात आला आहे. मुंबई तुमची पण भांडी घासा आमची, असा मामला आहे. हे वास्तव आहे. म्हणजे अनेकांना झोंबेल ते, वाईट वाटेल, पण ते वास्तव आहे. मुंबईत फार किती टक्के मराठी माणूस उरला आहे. पूर्वी एकेकाळी काय मुंबई कशी होती आणि आज कशी आहे. मुंबई आर्थिक राजधानी आहे, त्या हिशोबाने देशभरातले लोक तिथे येतात, कारण तिथे नोकऱ्या आहेत, कामधंदे आहेत. बिहार, उत्तर प्रदेश, बंगाल, देशभरातून लोक इथं काम करायला येतात, कारण इथं काम मिळते त्यांना. पानाची टपरी, चहा ठेले, भाजी, सर्व धंदे लहान सहान हे अमराठी लोकांच्या हातात आहेत. तुम्ही सकाळी उठून पहा आजूबाजूला, कोणता मराठी माणूस तुम्हाला ठेला ढकलताना दिसेल. मराठी माणसाला लाज वाटते, तो 10,000ची नोकरी करेल परंतु ठेला हातात धरणार नाही. फळांचा बाजार अमराठी लोकांच्या हातात. भाज्या म्हणजे तुम्ही याच्यातून पैशावर पैसा उभा होतो. ते सर्व धंदे लहान लहान सहान आहेत, पण त्यात प्रचंड पैसा आहे. ते सर्व बाहेरच्या लोकांच्या हातात आहे. मग ते मुंबई असो की नागपूर असो. साधी किराणे दुकानं किती कोणाच्या हातात आहे? झोपडपट्ट्यामध्ये पहा तुम्ही, किराणा कोणाच्या हातात आहे?
मुंबई महाराष्ट्र मराठी माणसाचाच राहील असे फडणवीसांनी जोरदारपणे सांगितलं. आपण ते असायला हवं ना, ते औषधाला उरले आहेत मराठीमध्ये मुंबई माणसं. मुंबईत मराठी माणूस औषधाला उरला आहे आणि जे माणसं आहेत त्याच्यावर तीन तीन पक्ष हक्क सांगतायत. शिवसेना आहे इकडे, मनसे आहे इकडे, भाजप आहे, तीन तीन याच्यामध्ये वाटले गेले आहेत मराठी माणसं जे आहेत ते थोडेफार आहेत. बाकी सर्व वसई वरार म्हणजे ते मुंबईच्या दूर दूर पलीकडे फेकल्या गेले आहेत, कारण मुंबई त्यांना परवडत नाही. म्हणजे हे वास्तव आपण विसरून आपण म्हणतो मुंबई आमची आहे. मुंबई होती तुमची, एकेकाळी होती, आज काय वास्तव आहे? आणि जे काय मराठी माणसं तिथे उरले आहेत ते तिथे टिकले पाहिजेत, यासाठी सरकारचं काय धोरण आहे? भूमिपुत्र घेतले पाहिजेत, मराठी लोकल माणसंच भरती केली पाहिजेत. कुठं होतंय भरती, नोकर भरती? सर्व बिहार उत्तर प्रदेशमधून भरत्या होत आहेत महाराष्ट्रात. म्हणजे इथल्या सरकारी नोकऱ्यामध्ये तुम्हाला तिकडची माणसं दिसतील, पोलीस खात्यात तिकडची माणसं दिसतील. कोण भरती करते या नोकऱ्या? केवळ बाबा आता आपले कायदा आहे, कुठला माणूस कुठेही नोकरी करू शकतो, पण मराठी माणूस बंगालमध्ये नोकरी नाही करू शकत, बंगालमध्ये चहाचा ठेला नाही लावू शकत, त्याला तिथे उभंच राहू देणार नाही बंगाली माणसं किंवा बिहारी माणसं, युपीची माणसं. परिस्थिती अशी आहे की मराठी माणूस महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ शकत नाही आणि महाराष्ट्रात काही दम मारू शकत नाही. त्यामुळे एक म्हणजे दुष्टचक्र तयार झालं आहे. त्या सरकारला मराठी माणसाच्या बाजूने उभं राहायची इच्छा असेल, इच्छाशक्ती असेल तर काही स्पेशल बोनस, स्पेशल काही कन्सेशन्स देऊन मराठी माणसाच्या पाठीशी उभं राहावं लागेल खंबीरपणे. जर त्याला मराठी माणसाला इथं धंदा, कामधंदा वगैरे काही तुम्ही म्हणता इथे MIDC आहे, MIDC जमीन मराठी माणूस विकत घेऊ शकतो का? MIDC मध्ये मराठी माणूस MIDC जमीन विकत घेऊ शकतो का? कोणता धंदा टाकायचा? हे सर्व प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत.
त्यामुळे kalyan सारख्या घटना घडत राहणार. सरकारला आता म्हणणं भाग आहे की बघ मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही. त्याला सस्पेंड केलं आहे त्याला. ते शुक्ला कोण आहेत, FIR police FIR करतायत वगैरे, ते चालू राहील जरूर. मानसिकता आहे बेसिकली, मानसिकता मग त्या शुक्लाची मानसिकता, मराठी माणसाची मानसिकता आणि आपल्या सरकारची मानसिकता, तिन्ही मानसिकता मार खात असल्यामुळे हे प्रॉब्लेम सर्व निर्माण झाले आहेत. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.